माऊली श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी लीलामृत सार अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. राजूर मठाच्या निमित्ताने अक्कलकोटाचा वृत्तांत सांगणे भाग पाडले प्रसंगाने. परी प्रज्ञापुरी प्रज्ञापुरी स्वामी आले कालांतराने. लाकूड तोड्याचा प्रहार हे कारण केले समाधी ते विसर्जन. लोकोद्धार हे कारण प्रगट होणे भाग पडे. समर्थ पातले मंगळवेढ्यास जेथे झाला दामाजी पंत सत्पुरुष. ज्याने लुटविले धान्य कोठारास दुष्काळग्रस्त लोकांसाठी. कान्होपात्रा आणि चोखामेळा भूषण असती मंगळवेढ्याला. या गावाबाहेर अरण्याला केली वस्ती स्वामींनी. वृत्ती बालोन्मत्त पिशाचवत सहसा न जाती गावात. गेले तरी गलिच्छ जागी बसत भाषण न करती कोणासी. त्या गावाचा एक ब्राह्मण कृष्ण भट कापा कापशीकर नामाधी नामाभिधान वंदुनी स्व वंदुनी महाराजांचे चरण गृही येण्यास प्रार्थितसे. स्वामींनी त्या येऊ सांगितले. त्याने वृत्त पत्नीस कथिले. त्याच्या ओटीवर येऊन बसले. तो करी मानसपूजा. पूजेनंतर स्वामी नैवेद्य मागती. नाही काही म्हणून लज्जितती. म्हणती क्षुधा लागली अति फराळ आणावा झडकरी. दूध सुद्धा घरात नव्हते. बाई हाती घेऊन या भांडे दुधास्तव झिजवी उंबरठे. दूध काही मिळेना. स्वामी म्हणती घरात गाय दुग्ध नाही कैसे होय. भटजी म्हणती भाकड गाय चार वर्षे झाली नाही वस्य नाही चारा मग दुधाच्या कसल्या धारा. उपाय हरला सगळा. गाय गळ गाय फळत नसे की. स्वामींनी त्या उभयतांना साक्षात आत्मविद्या दान ज्ञान देता. त्यांची समाधी लागली तत्वता. स्वानंदात प्रेमे विहरती. मग गायीकडे त्यांनी पाहिले. गोरूपे साक्षात ब्रह्म दिसले. गोदोहन करण्यास सांगितले स्वामींनी द्विजपत्नीला. अमृतदृष्टी पाहती गोमातेसी. म्हणती दुग्ध द्यावे ब्राह्मणासी. स्पर्श करता स्तनासी बत्तीस धारा सुटल्या. जेव्हा विप्रास वाटे पयपुरे तेव्हा स्तनातील दुग्ध सरे. नवल वर्तले आगळे. गावात वृत्त पसरले. श्रुत होता गावात. धेनूस पाहण्या जन येत. स्वामीपदी मस्तक ठेवत. महोत्सवाला चालला. इति श्री स्वामी लीलामृतातील भाकड धेनूस दुभती केल्याचा सोळावा अध्याय समर संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. इति श्री सद्गुरु स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. भक्तो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 धन्यवाद.